अंबाजोगाईपासून जवळच असलेल्या मौजे श्रीपतरायवाडी येथे दिनांक बावीस तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमंत भागवत कथाचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण श्री प्रकाश महाराज साठे यांच्या अमृतवाणीतून दररोज नित्यनियमाने दुपारी भागवत कथाचे आयोजन करण्यात आले असून ही कथा श्रीपतरायवाडीच्या सरपंच सौ सुमन मनोहरराव पवार यांच्या सौजन्याने मोठ्या उत्साहात पार पडत आहे. तसेच सायंकाळी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचेही कीर्तन मोठ्या संख्येत होत असल्यामुळे भाविक भक्त या कार्यक्रमाला मोठ्या संख्येत उपस्थित राहत आहेत. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
कृष्ण भगवान की. काय रे आमच्या गुरुजीचं व्यास. काय नाव आहे? व्यास. यांनी ओळखलं, व्यास म्हणजे आपले पप्पा, आपले आपले वडील आहेत म्हणे, बाबा आहेत. म्हणले होय रे, कुठे रे म्हणले तुमच्या गुरुचा कारखाना? इथंच आहे म्हणले शाम्यप्रास आश्रमात. बर बर बर. व्यास शुकाचार्य मनातल्या मनात म्हणले, त्या कारखान्याचा खरा मालक तर मीच आहे की, मीच मालक आहे म्हणले, मला दाखवतो का रे? हो चला. आणि मग त्या शिष्याबरोबर शुकाचार्य महाराज व्यासांच्या आश्रमात झाले. पिता पुत्राची भेट झाली. बाबा मी तुमच्याकडे बाप या नात्यानं आलेलो नाही, तर मी तुमच्याकडे आलोय, ते मला हे श्लोक शिकायचे, ते श्लोक तुम्ही शिकवा. आणि मग व्यास महर्षींनी तेच भागवत कुणाला सांगितलं? शुकाचार्याला सांगितलं. दोन प्रश्न झाले. पहिला प्रश्न नारदानी व्यासांना कधी सांगितलं, दुसरा प्रश्न व्यासानी शुकाचार्याला कधी सांगितलं, आणि आपला तिसरा प्रश्न आहे शौनकादीचा तिसरा प्रश्न आहे की आता शुकाचार्यांनी हे भागवत राजा परीक्षितीला सांगितलं, तर ती कथा आम्हाला सांगा, हा परीक्षिती राजा कोण होता? आलं?
हो, राजाला शिकारच भेटली नाही आणि शिकारच न भेटल्यामुळे राजा आता निघाला. राजा शिकार करण्याकरता निघालेला आहे. जरासंधाचा मुकुट डोक्यावर धारण केलेला आहे. बघा बघा कसं सुंदर आहे. हा, आणि परीक्षित राजा त्या ठिकाणी निघाला. त्याला त्या ठिकाणी दिवसभर शिकार भेटली नाही. आणि मग राजा, कोण आहे तुम्ही, मला पाणी पाहिजे. त्यांची तपश्चर्या चालू आहे, भजन चालू, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, त्यांची ध्यान चालू आहे, तपश्चर्या चालू आहे. आणि तपश्चर्या चालू असताना राजा म्हणतोय, ओ महाराज, साधू काही बोलतच नाही, काहीच बोलत नाही. राजाला राग आला, भयंकर राग आला. राग आला राजाला, हसू नको रे, हसू नको. राजाला राग आला. आणि राग आल्याच्या नंतर मी या नगरीचा राजा आहे, मला पाणी देत नाही, मला पाणी देत नाही म्हणून राग आला. इकडं तिकडं बघितलं आणि इकडं तिकडं बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी मेलेला साप त्या ठिकाणी पडलेला धामी, मेलेला साप साधूच्या गळ्यामध्ये घातला. दाढी निघेल रे, दाढी निघेल, हिशोबानं रे, हिशोबानं. हा हा गळ्यामध्ये घातला आणि राजा त्या ठिकाणी पडला. राजा त्या ठिकाणी निघून गेला हिशोबानं. राजा आणि शृंगी ऋषी आल्याच्या नंतर शृंगी ऋषी आले. शृंगी ऋषी त्या ठिकाणी आपल्या आश्रमामध्ये आले. आश्रमामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी बघितलं, आपल्या असं फिरून उभा लोकांना दिसलं पाहिजे. आश्रमामध्ये आले, बघितलं माझ्या वडिलांच्या गळ्यात मेलेला साप अडकवलाय. राग आला आणि राग आल्याच्या नंतर हातामध्ये कमंडलूत पाणी घेतलं, असं पाणी हातावर घेतलं. हा आणि त्या ठिकाणी शाप दिला, ज्यानं कुणी माझ्या बापाच्या गळ्यात मेलेली धामीण अडकली असेल त्याला त्यानं कुणी माझ्या बापाच्या गळ्यात मेलेली धामीण अडकली, साप अडकलेला आहे, त्याला शाप आहे. आजपासून बरोबर सातव्या दिवशी त्याचा तक्षक सर्पदंशानं मृत्यू होईल आणि पाणी सोडून दिला. ऐकताय तुम्ही? असं मी जसं सांगितलं विचारायला सुरुवात केली, बाबा बा त्याने सांगितलं, बाबा तुमच्या गळ्यात मेलेली धामीण अडकली होती आणि मेलेली धामीण अडकल्यामुळे मी त्या ठिकाणी शाप दिलाय. काय शाप दिलाय? त्यानं कुणी माझ्या बापाच्या गळ्यात मेलेली धामीण अडकलेली आहे त्याला त्याचा बरोबर सातव्या दिवशी तक्षक सर्पदंशानं मृत्यू होईल. त्यावेळेला बघितलं, शमीक ऋषींनी ध्यान लावलं, सांगितलं कोण आलं होतं माहित नाही म्हणे महाराज कोण आलं होतं ते. मग लगेच ते महाराज खाली बसले आणि सांगितलं, स्वागत आहे आमच्या राज्यामध्ये. असं असं दिसावं लोकांना हात जोडले शृंगीनं आणि सांगितलं, महाराज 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 महाराज, मी तुम्हाला माझ्या वडिलाच्या गळ्यात तुम्ही
महाराज महाराज महाराज, मी तुम्हाला माझ्या वडिलाच्या गळ्यात तुम्ही
मेलेली धामीण अडकलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला शाप दिलाय की सात दिवसामध्ये तुमचा तक्षक सर्पदंशानं मृत्यू होणार आहे.
मेलेली धामीन अडकली आहे. त्यामुळे मी तुम्हाला श्राप दिलाय की सात दिवसामध्ये तुमचा दक्ष सर्पदंशानं मृत्यू होणार आहे.
तुम्हाला काही जर याच्यातून मार्ग काढता येत असेल तर काढा,
तुम्हाला काही जर ह्याच्यातून मार्ग काढता येत असेल तर काढा, माफ करा.
माफ करा. आणि निघून गेला. त्यासाठी टाळ्या वाजवा जोरदार. भाऊ पत्रकार साहेब घेतलं ना सगळे?
हो हो.
हा. आणि मग राजा
श्री राधा राधा श्री राधा राधा श्री राधा राधा श्री राधा राधा गायो रे गायो रे गायो रे श्री राधा गायो रे श्री राधा गायो रे श्री राधा राधा.
श्री राधा
श्री राधा राधा श्री राधा श्री राधा
फुगडी बाळा, एक फुगडी दे.
वेद करोते मधुर फला आतुरते स्वर्ग आत्मा राम मुने सखणा
गोपाल कृष्ण भगवान.
आरती करू तुझ भगवंता,
श्री पांडुरंगाच्या कृपेने आमच्या श्रीपतरायवाडी ग्राम गावामध्ये कालपासून म्हणजे दिनांक बावीस चार पंचवीस रोजीपासून अत्यंत उल्हासात आणि भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात तसेच भागवत कथेलाही सुरुवात झाली झाली आणि या कथेसाठी सुप्रसिद्ध भागवत कथाकार प्रकाश महाराज साठे यांनी अतिशय सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारी कथेला कथा सांगत आहेत. तसेच रा काल रात्री माऊली महाराज जव जौरकर यांचं सुंदर असं कीर्तन झालेलं आहे आणि आज संध्याकाळी आमच्याच गावचे सुपुत्र गणेश महाराज हांगे यांचे उत्कृष्ट असं कीर्तन होणार आहे. तसेच आणि उद्या त्र्यंबक महाराज आंबुलगा यांचं कीर्तन असून परवा दिवशी शुक्रवार दिनांक पंचवीस चार रोजी सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रतीक्षाताई साठे शिर्डीकर प्रतीक्षाताई जाधव शिर्डीकर यांचं अतिशय उत्कृष्ट असं कीर्तन असून या पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा आणि या कीर्तनासाठी तसेच कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आमंत्रित असून आम्ही आपल्या उपस्थितीची वाट पाहत आहो पाहत आहोत. तरी सर्वांना गावाच्या तर्फे अशी विनंती करण्यात येते की सर्वांनी या कार्यक्रमासाठी जरूर जरूर हजेरी लावावी, ही सर्वांच्या चरणी प्रार्थना.
मोजे श्रीपतरायवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाची काल दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे. तरी या भागवत सप्ताहामध्ये ह भ प्रका ह भ प श्री प्रकाश महाराज महाराज साठे यांची भागवत कथा दुपारी दोन ते पाच या वेळामध्ये दररोज आहे. तरी पंचक्रोशीतील जे भाविक भक्तगण आहेत त्यांना आग्रह आग्रहपूर्वक विनंतीपूर्वक करण्यात येते की आपण दोन ते पाच या भागवत कथेसाठी श्रीपतरायवाडी येथे हजर राहावे. तसेच दररोज भागवत कथा झाल्याच्या नंतर जागर व नंतर महाप्रसाद दररोज प्रसाद ना प्रसाद हा हरिपाठ झाल्याच्या नंतर प्रसाद करण्यात महा करण्यात येत आहे.
हरिपाठ झाल्यानंतर महाप्रसाद.
तरी त्या महाप्रसादाचा पण लाभ घेण्यात यावा.